मित्रांनो, असं म्हणतात की इतिहास वाचण्यापेक्षा ऐकल्यावरती जास्त लक्षात राहतो. आज आपण हेच करणार आहोत. आज आपण इतिहास ऐकूसुद्धा आणि बघूसुद्धा. तर नेहमीप्रमाणे विजन गव्हर्नमेंट जॉबवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण इतिहास मार्गदर्शनमधला महाराष्ट्रातील समाजसुधारक भाग 1 बघणार आहोत. यानंतर भाग 2, 3, 4 असे अपलोड होत राहतील. आणि समाजसुधारक हा असा एक टॉपिक आहे की जो एकदा कुणीतरी समजून सांगितल्यानंतर कायमस्वरूपी लक्षात राहतो. तर चला तर वेळ न वाया घालवता आपण सुरू करूया. हेच ते सर्व महान समाजसुधारक ज्यांचा आपल्याला STI आणि MPSC दोन्हीसाठी अभ्यास करायचा आहे. आयोगाने खरं तर यांचा अभ्यास का ठेवलेला असतो, कारण यांच्या विचारांनुसार तुमची पर्सनॅलिटी घडावी, त्यांच्या विचारांचा तुमच्यावरती प्रभाव पडावा यासाठीच. तर आज खरं तर माझी परीक्षा आहे की मी यांचे विचार तुमच्यापर्यंत किती चांगल्या पद्धतीने पोहोचवतोय. जे आज समाजसुधारक आपण बघणार आहोत हे काही तुमच्यासाठी नवीन नाहीत, यांच्याबद्दल खूप ऐकलं असेल, खूप वाचलं असेल. तर हे आहेत राजर्षी छत्रपती शाहू महाराज. यांचा कालखंड आहे 1874 ते 1922. त्यांच्याबद्दल आणखीन सांगायचं झालं तर त्यांची आकर्षक व्यक्तिमत्व, दणकट शरीर, साधेपणा आणि प्रजेशी जवळीक हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचं रेखाचित्र. शाहू महाराजांना देशाचे स्वातंत्र्य मान्य व अपेक्षित होते. कुस्ती हा त्यांच्या आवडीचा खेळ. महात्मा फुले व आगरकर अशा थोर व्यक्तींचा त्यांच्यावरती खूप प्रभाव होता. हे झाले त्यांच्याबद्दलची वरवरची माहिती. आता आपण यांच्याबद्दल शाहू महाराजांचा जन्म हा 26 जून 1874चा कागल येथे एका घाटगे परिवारामध्ये झाला. त्यांचं मूळ नाव होतं यशवंतराव. त्यांच्या वडिलांचं नाव होतं जयसिंगराव उर्फ आबासाहेब आणि आईंचं नाव होतं श्रीमती राधाबाई साहेब. शाहू महाराजांच्या आईंचं निधन हे शाहू महाराज लहान असतानाच झालं. विशेष म्हणजे शाहू महाराजांना दत्तक घेण्यात आलं होतं. 17 मार्च 1884ला कोल्हापूरचे त्या काळचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या पत्नी श्रीमती आनंदीबाई साहेब यांनी या यशवंतरावाला दत्तक घेतलं आणि पुढं शाहू हे नाव दिलं. हे शाहू जवळजवळ 28 वर्ष कोल्हापूरचे संस्थानिक म्हणून कार्यरत होते. आता आपण जाणून घेऊ की शाहू महाराजांचा शैक्षणिक कालखंड कसा होता. 1885 ते 1889 या काळात प्रिन्सिपल मॅकनॉटन यांच्या मार्गदर्शनाखाली राजकोटमधील the Rajkumar college येथे त्यांचं शिक्षण झालं. यानंतर 89 ते 93मध्ये सर SM Fraser यांच्या मार्गदर्शनाखाली धारवाड येथे त्या काळातले महत्त्वाचे विषय जसं की राज्यकारभार, इंग्रजी भाषा व जगाचा इतिहास याचं त्यांनी अध्ययन केलं. या दरम्यानच 1891 साली बडोद्याचे गुणाजी पंत खानविलकर यांच्या कन्या लक्ष्मीबाई साहेब यांच्याशी त्यांचा विवाह झाला. खरं तर शाहू महाराजांच्या कार्यकाळाला खूप आधी सुरुवात झाली होती. त्यांचा कार्यकाल म्हणजे कार्याची सुरुवात ही 8 मे 1888 पासूनच झाली, ज्या दिवशी मिरज ते कोल्हापूर रेल्वे मार्गाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते झाला. त्यानंतर शाहू महाराजांनी 1893मध्ये कोल्हापूर सरकारचे स्वतःचे कायदेपुस्तक देखील छापलं. आता तो दिवस आला, म्हणजेच 2 एप्रिल 1894, ज्या दिवशी वयाच्या 20व्या वर्षी शाहू महाराजांनी संस्थांची सर्व सूत्रे कायदेशीर पद्धतीनं हाती घेतली. शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला. याचं कौतुक अख्ख्या महाराष्ट्रभर झालं. यामध्ये टिळकांचा देखील समावेश होता. टिळकांनी त्यांच्या केसरीमध्ये लिहिलं, करवीर क्षेत्री राजकीय कपिलषष्ठीचा योग. हा लेख अवघ्या महाराष्ट्रभर खूप प्रसिद्ध झाला. त्यानंतर शाहू महाराजांच्या कार्याला कलाटणी भेटली. त्यांनी 1894 नंतर वेठबिगारी पद्धत कायमस्वरूपी बंद केली. 1895ला मोतीबाग तालमीची स्थापना केली. नंतर त्याच वर्षी शाहूपुरी येथे गुळाच्या बाजारपेठेची स्थापना देखील त्यांनी केली. 28 मार्च 1895 साली पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजचं उद्घाटन देखील त्यांच्या हस्ते केलं. 1896ला त्यांनी विद्यार्थ्यांसाठी कोल्हापूर येथे पहिलं वसतिगृह स्थापन केलं. त्यानंतर बरेच अशी कार्य केली शाहू महाराजांनी, ज्यामध्ये त्यांचा सामाजिक दृष्टिकोन दिसून येतो. जसं की शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, तलाट्यांच्या जागा या बहुजनांसाठी राखीव ठेवणे, अशी बरेच कार्य. आपण असा एक इन्सिडेंट झाला शाहू महाराजांच्या लाईफमध्ये की ज्यांनी त्यांची लाईफ पूर्ण चेंज करून टाकली. तो म्हणजे 1899 ते 1901 या साली शाहू महाराजांच्या जीवनाला कलाटणी देणारे वेदोक्त प्रकरण घडले. ते प्रकरण असं होतं की राजांचे एक पुरोहित होते, ज्यांचं नाव होतं आप्पासाहेब राजोपाध्ये. पूजेच्या वेळी ते वेदोक्त मंत्रांऐवजी पुराणोक्त मंत्र म्हणत. त्यांचं असं म्हणणं होतं की वैदिक मंत्र हे क्षत्रियांसाठी असून महाराज क्षत्रिय नसल्याने त्यांना वेदोक्त मंत्रांची गरज नाही. त्यामुळे शाहू महाराजांनी ब्राह्मणेतर चळवळीला प्राधान्य दिलं. तेव्हापासूनच ब्राह्मणांची मक्तेदारी थांबवण्यास व बहुजनांवर होणारा अन्याय संपवण्यासाठी त्यांनी बहुजन उद्धार कार्य हे हाती घेतलं. नंतर पुढे 1901ला नारायण भट या ब्राह्मणाकडून वेदोक्त श्रावणी तर केलीच, तसेच इतर जाती जमातींसाठी पुरोहितांची शाळासुद्धा त्यांनी स्थापन केली. या प्रकरणावरून एक गोष्ट शाहू महाराजांबद्दल जगासमोर आली अशी की शाहू महाराज हे जनतेसाठी काहीही करायला तयार होते आणि त्यांची वाटचाल ही बहुजनांच्या सुखदुःखाकडे वळाली होती. त्यांनी केलेली कार्य पुढीलप्रमाणे. 1901ला गोहत्याबंदी कायदा त्यांनी लागू केला. 1902ला मागासवर्गीयांसाठी नोकरीत 50% आरक्षण ठेवण्याचा निर्णय त्यांनी घेतला. मात्र बढतीसाठी गुणवत्ता हा एकमेव क्रायटेरिया त्यांनी ठेवण्याचा निर्णयसुद्धा घेतला होता. नंतर 1906ला Shahu spinning and weaving mill याची स्थापना, यालाच शाहू मिल असेही म्हणतात.
नंतर 1911 साली सत्यशोधक समाजाची शाखा त्यांनी कोल्हापूर येथे उघडली. ही सर्व कार्य करत असताना त्यांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावं लागले. यापैकी एक सर्वात मोठी अडचण म्हणजे शाहू महाराजांवर चक्क बॉम्बस्फोट करण्याचा प्रयत्नसुद्धा करण्यात आला 1908 साली, बट त्यातून ते सुखरूप बचावले आणि इथून पुढे सुद्धा न घाबरता न डगमगता त्यांनी त्यांचं कार्य सुरूच ठेवलं. शाहू महाराजांनी 1912मध्ये खासबाग कुस्ती आखाड्याची स्थापना केली, ज्याला 2012मध्ये 100 वर्ष पूर्ण झाले. नंतर 1913मध्ये कोल्हापुरात सत्यशोधक समाजाची शाळासुद्धा त्यांनी स्थापन केली. त्यांचा एक आदेश होता, गाव तिथे शाळा. तसंच पाटील शाळांची सुरुवातसुद्धा त्यांनीच केली. नंतर राधानगरी जे धरण आहे, जे की जगातलं पहिलं मातीचं धरण आहे, हे सुद्धा शाहू महाराजांनीच बांधून घेतलं होतं. 1916मध्ये शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचं व मोफत केलं. तसंच डेक्कन रयत शिक्षण संस्थेची स्थापनासुद्धा केली. शाळेमध्ये अस्पृश्यता पाळता येऊ नये म्हणून त्यांनी बरेच कायदे केले. तसेच 1917मध्ये पुनर्विवाह कायदा, आंतरजाती विवाह कायदा, घटस्फोट कायदा व देवदासी प्रतिबंधीचा कायदा असे बरेच त्यांनी कायदे बनवले. नंतर कुलकर्णी व महार यांची वतने त्यांनी रद्द केली. आर्य समाजाची स्थापना त्यांनी कोल्हापूर येथे केली. 1921 मधला महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे श्राद्ध जगद्गुरू पीठावरती त्यांनी पहिल्यांदा नॉन ब्राह्मण माणसाला बसवले, ते म्हणजे सदाशिव पाटील बेनाडीकर. नंतर 1922मध्ये दिल्ली येथे अखिल भारतीय अस्पृश्य परिषदेचे अध्यक्षपद सुद्धा शाहू महाराजांनी भूषवले. शाहू महाराजांचं कार्य हे काय महाराष्ट्रापुरतंच मर्यादित नव्हतं, जगभरातून त्यांच्या कार्याचं कौतुक व्हायचं. त्यातूनच त्यांना नाईट ग्रँड कमांडर हा किताब स्वतः राणी व्हिक्टोरियाने दिला. तसेच केम्ब्रिज युनिव्हर्सिटीकडून LLD ही पदवी भेटली. नंतर महाराज ही पदवी धारण करण्याचा अधिकारसुद्धा राणी व्हिक्टोरियानेच त्यांना दिला. 1919 साली कानपूरच्या 13व्या अखिल भारतीय कुर्मी क्षेत्रीय परिषदेत शाहू महाराजांना कानपूरच्या जनतेनेच राजर्षी हा किताब दिला. यातून आपल्याला लक्षात येतं की शाहू महाराजांचा लोकप्रियता जनतेमध्ये किती जास्त होती. हे काही शाहू महाराजांना भेटलेले महत्त्वाचे अवॉर्ड्स आहेत. आत्तापर्यंत MPSC मध्ये याच्यावरती क्वेश्चन आलेलं नाहीये, पण हे तुम्हाला माहिती असू द्या. ओके. अशा या लोकराजाचे मुंबई येथे 6 मे 1922 साली निधन झाले. आज समाजाला शाहू महाराजांसारख्या विचारांची खूप जास्त आवश्यकता आहे आणि मला आशा आहे की मी त्यांच्या विचारातला काही अंश आज नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवला असेल. तर शाहू महाराजांबद्दल एवढंच. इथं शाहू महाराजांच्या काही आठवणी दाखवलेल्या आहेत, तुम्ही व्हिडिओला पॉज करून बघू शकता.
मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. हे आमचं फेसबुकचं ग्रुपचं पेज आहे, तुम्ही त्याला लाईक करून त्याच्याशी कनेक्ट राहू शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये एका नवीन समाजसुधारकासोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.